नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं ओनली GK GS या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण फेब्रुवारी महिन्यातील चालू घडामोडीवर आधारित 25 प्रश्न यांचं भाग 2 पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. आगामी येणाऱ्या सर्व प्रकारच्या सरळ सेवा भरतीमध्ये विचारल्या जाण्याची शक्यता आहे या प्रश्नांचे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. प्रश्न क्रमांक 26. कृत्रिम प्रकाश संश्लेषण वापरून अंतराळात रॉकेट इंधनासाठी ऑक्सिजन कोणत्या देशाने तयार केला आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, चीन या देशाने. प्रश्न क्रमांक 27. 2027मध्ये पहिले ऑलिम्पिक ई स्पोर्ट्स गेम्स कुठे आयोजित केले जातील? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, रियाद, सौदी अरेबिया. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 28. इंडियन स्नूकर चॅम्पियनशिप 2025चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, पंकज अडवाणी. पंकज अडवाणी यांनी इंडियन स्नूकर चॅम्पियनशिप 2025चे विजेतेपद जिंकले आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. प्रश्न क्रमांक 29. 2027मध्ये 39व्या राष्ट्रीय खेळाचे आयोजन कोणते राज्य करेल? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, मेघालय. 2027 मध्ये 39व्या राष्ट्रीय खेळाचे आयोजन मेघालय हे राज्य करेल. प्रश्न क्रमांक 30. कोणत्या देशाने पहिल्या दक्षिण चीन समुद्राच्या खोल पाण्यातील अंतराळ स्थानकाच्या बांधकामाला मान्यता दिली? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, चीन. प्रश्न क्रमांक 31. कोणत्या भारतीय राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, मणिपूर. मणिपूर या राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 32. The Most Excellent Order of the British Empire हा सन्मान कोणाला मिळाला आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, एन चंद्रशेखरन. एन चंद्रशेखरन यांना The Most Excellent Award of the British Empire हा सन्मान मिळाला आहे. प्रश्न क्रमांक 33. जागतिक सरकारी शिखर परिषदची 12वी आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आली होती? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, दुबई, UAE. Dubai, UAE येथे जागतिक सरकारी शिखर परिषदची 12वी आवृत्ती आयोजित करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 34. दुसरी भारत France AI Policy Round Table परिषद कुठे आयोजित करण्यात आली होती? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, पॅरिस. पॅरिस येथे दुसरी भारत France AI Policy Round Table परिषद आयोजित करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 35. सेबीने अलीकडेच कोणते नवीन डिजिटल प्लॅटफॉर्म सुरू केले आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, मित्रा.
प्रश्न क्रमांक 36, Indian Institute of Chartered Accountants of इंडियाच्या अध्यक्षपदी निवड चरणजीत सिंग नंदा यांची करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 37, थायलंडमध्ये झालेल्या 2025च्या पॅरा आर्चरी आशिया कपमध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो 12, 6 सुवर्ण पदक, 3 रौप्य पदक आणि 3 कांस्य पदक. प्रश्न क्रमांक 38, भारतातील पहिला प्राणी संग्रहालय आधारित वन्यजीव जैव बँक कुठे स्थापन करण्यात आला आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो पद्मजा नायडू हिमालयन प्राणी उद्यान, दार्जिलिंग, पश्चिम बंगाल येथे. भारतातील पहिला प्राणी संग्रहालय आधारित वन्यजीव जैव बँक दार्जिलिंग, पश्चिम बंगाल येथे पद्मजा नायडू हिमालय प्राचीन उद्यान या नावाने स्थापन करण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 39, कोणत्या जमातीने अलिये लिगांग उत्सव साजरा केला? Missing tribe. प्रश्न क्रमांक 40, कोणत्या राज्याने जगातील पहिला AI चलित दीर्घकालीन डोळ्यांच्या आजाराची तपासणी कार्यक्रम नयनामृतम 2.0 सुरू केला आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो केरळ. वन विभागाच्या राज्यस्तरीय गणनेनुसार देशात गिधाडांची संख्या सर्वाधिक कोणत्या राज्यात आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक 42, नीती आयोगाचे CEO कोण आहेत? याचं उत्तर आहे BVR Subrahmanyam. प्रश्न क्रमांक 43, Life on Mars Collected Stories हे पुस्तक कोणाद्वारे प्रकाशित झाले आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो नमिता गोखले. प्रश्न क्रमांक 44, 2025च्या आशियाई स्नूकर चॅम्पियनशिप पुरुषांचा किताब कोणी जिंकला? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो पंकज अडवाणी. प्रश्न क्रमांक 45, आयुष्यमान भारत वय वंदन योजना कोणत्या राज्यात केंद्रशासित प्रदेशात सुरू करण्यात आल्या आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो पुडुचेरी. प्रश्न क्रमांक 46, टाइम मॅगझिनचा 2025च्या महिलांच्या यादीत कोणत्या भारतीय महिलांचा समावेश करण्यात आला आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो डॉक्टर पौर्णिमा देवी बर्मन. प्रश्न क्रमांक 47, भारताने डाळिंबाची पहिली सागरी खेप कोणत्या देशात पाठवली आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ऑस्ट्रेलिया. प्रश्न क्रमांक 48, भारतातील पहिले open air art wall museum कुठे सुरू झाले? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो दिल्ली.
प्रश्न क्रमांक 48, भारतातील पहिले open air art wall museum कुठे सुरू झाले आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, नवी दिल्ली. प्रश्न क्रमांक 49, पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयात कोण संचालक बनले? याचं उत्तर आहे सागर सिंग कलसी. क्रमांक 50, कोणत्या शहरात पहिले अखिल भारतीय ट्रान्सजेंडर परिषद भरली जाणार आहे? याचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो, अजमेर. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, ही होती जानेवारी महिन्यातील चालू घडामोडीवर आधारित 25 प्रश्न. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या only GK GS educational YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.